नमस्कार, jyotis jayka kitchenमध्ये आज आपण 2 वर्ष टिकणारे खमंग आणि कुरकुरीत असे mix daliche sandge बनवणार आहोत. एकदाच बनवून ठेवायचे आणि 2 वर्ष अगदी आरामात खायचे असे हे सांडगे आहेत. सांडगे आज आपण मिश्र डाळीचे बनवणार आहोत. तर इथे मी 2 कप मटकीची डाळ घेतलेली आहे आणि 1 कप इथे आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता. तर 2 वाटी मटकीच्या डाळीला आपल्याला 1 वाटी मुगाची डाळ घालायची आहे. दोन्हीही डाळी आता आपण व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे डाळीमधली जी पण काही घाण असेल ती व्यवस्थित निघून जाईल. तर अशा प्रकारे चोळून आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे. तर मुगाची डाळ व्यवस्थित धुतलेली आहे. आता यामध्ये आपण मटकीची डाळ देखील दुसऱ्या पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर भाजीपाला नसेल तर अशा वेळेस अशा प्रकारच्या वाळवणांच्या रेसिपी अतिशय उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये भाजी देखील नसतो तेव्हा आयत्या वेळेला अशा प्रकारची भाजी अगदी झटपट तयार होते. दोन्हीही डाळी धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपण या डाळी 4 ते 5 तास अशाच भिजण्यासाठी ठेवायच्या आहेत. तर इथे बघू शकता आपल्या डाळी देखील व्यवस्थित भिजलेल्या आहेत. 4 ते 5 तास मी या डाळी व्यवस्थित भिजवून घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळी आपण या डाळीतलं सगळं पाणी व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर सांडगे अगदी झटपट तयार होतात, त्याचबरोबर अगदी खमंग असे आपले हे सांडगे बनवून तयार होणार आहेत. तर एका चाळणीमध्ये तुम्ही बघू शकता मी दोन्ही डाळीतलं पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि पाणी पूर्णपणे निथळून झाल्यानंतरच आपल्याला ही डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. तर वाटताना यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, अशीच आपल्याला ही डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता डाळ व्यवस्थित भिजल्यामुळे अगदी पटकन आपली ही डाळ वाटून तयार होते. तर आता आपण झाकण लावून याचं अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता इथे मी डाळ व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. अगदी याची मऊ पेस्ट बनवायची नाही, थोडीशी आपल्याला ओबडधोबडच अशी ही डाळ आपल्याला थोडी वाटून घ्यायची आहे. आता एका मोठ्या प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये आपण बाकीचं देखील सामान घालून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही डाळी आपल्या व्यवस्थित वाटून तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर या डाळीला आपण सांडग्यांना छान टेस्ट यावी यासाठी एक मसाला बनवून घेणार आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण आणि जिरं घातलेलं आहे. आता लसूण आणि जिरं देखील यामध्ये घालायचं आहे, म्हणजे याचा फ्लेवर खूप मस्त उतरतो आणि जेव्हा आपण सांडग्यांची भाजी बनवतो तेव्हा अतिशय अप्रतिम अशी आपली भाजी तयार होते. तर ही पेस्ट यामध्ये नक्की घाला. आता यामध्ये आपण उरलेलं बाकीचं सगळं सामान घालायचं आहे. सगळ्यात अगोदर कट केलेली खूप सारी फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेऊया.
तर मीठ अगदी थोडंसं कमी घालायचं आहे, सांडगे वाळल्यानंतर मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे आणि तिखट घालायचं आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सांडगे तुम्हाला कितपत तिखट आवडतात त्यानुसार तुम्ही यामध्ये तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मसाले आपले व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता आपण याचे सांडगे तोडायला घेऊया. तर बऱ्याच जणांना सांडगे तोडता येत नाहीत, पण अगदी साधी सोपी पद्धत आहे. सांडगे तोडायच्या अगोदर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला या मिश्रणामधील अगदी छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या मदतीने अशा प्रकारे याचे छोटे छोटे सांडगे आपण करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने जर तुम्हाला सांडगे जमले नाहीत तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये देखील बनवू शकता किंवा पायपिंग बॅगमध्ये अशा प्रकारचं बॅटर भरून त्या पद्धतीने देखील तुम्ही सांडगे बनवू शकता. एकदाच बनवून ठेवले तर 1 ते 2 वर्ष हे सांडगे अजिबात खराब होत नाहीत. त्याचबरोबर भाजीला जर काही नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे अगदी झटपट हे सांडग्यांची भाजी बनवून खाऊ शकता. अतिशय मस्त लागणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे बघू शकता एका प्लॅस्टिकच्या कागदावरती मी अशा प्रकारे सर्व सांडगे व्यवस्थित पसरवून घेतलेले आहेत आणि हे सांडगे आता आपण उन्हामध्ये 2 ते 3 दिवस आरामात वाळवून घ्यायचे आहेत. अगदी कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे 2 दिवसामध्ये आरामशीर तयार होतात. तर इथे बघू शकता 2 ते 3 दिवसानंतर सांडगे आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत आणि याला रंग देखील तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.